नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी अतिशय स्पेशल असा एक मसाला बनवलेला आहे आणि हा मसाला वापरून तुम्ही भरपूर भाज्या बनवू शकतात आणि त्याही अतिशय चवदार, अतिशय चविष्ट अशा ह्या भाज्या बनणार आहेत. चला तर मग या मसाल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. हा मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांद्यांवर छान तेल टाकून घ्यायचे आपल्याला आणि हे कांदे मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे कांदे छान परतले जातात. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपला कांदा परतून झालेला आहे. आता हा कांदा मी तव्यावर साईडला करून घेतला आहे आणि मध्यभागी टाकून घेतलेला आहे 2 चमचे हरभऱ्याची डाळ, तेजपत्ता, चक्रफूल, दालचिनीचा तुकडा, लवंग हे सर्व खडे मसाले टाकून घेतलेत अगदी थोड्या प्रमाणामध्ये आणि मस्तपैकी तेल टाकून हे देखील आपल्याला सर्व परतून घ्यायचे आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ टाकून घेतलेत आणि त्यानंतर मी टाकून घेते 1 चमचा खसखस. हे देखील मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. खसखस आणि तीळ थोडे तडतड करायला लागतात, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आपल्याला कंटिन्यू. हा मसाला भाजत असताना आपल्याला फार घाई नाही करायची आहे. त्यानंतर मी 1 चमचा धने टाकून घेतलेले आहेत. यावर देखील तेल टाकून छान परतून घ्यायचे आहेत हे धने आपल्याला. हा मसाला भाजत असताना कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हा मसाला जळायला नको. आणि आपण जेव्हा हा मसाला भाजतो तेव्हा त्याचा अतिशय छान असा सुगंध सगळीकडे पसरतो. हा मसाला बनवताना सगळ्यात महत्त्वाची सामग्री म्हणजे हरभऱ्याची डाळ आहे, कारण आपण हरभऱ्याची डाळ जेव्हा भाजून घेतो तेव्हा त्या मसाल्याला एक युनिक अशी चव येते. आता त्यानंतर मी टाकून घेतलेला आहे भाजलेल्या खोबऱ्याचा किस. तुम्ही या ठिकाणी खोबऱ्याचे तुकडे जरी भाजून घेतले तरी हरकत नाही, माझ्याकडे किस होता त्यामुळे मी किसच टाकलेला आहे. हे देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हा मसाला भाजताना मी कंटिन्यू मसाल्याला मिक्स करते आणि आता मसाल्याचा रंग देखील बदलत आलेला आहे. कांद्याचा रंग तुम्ही बघू शकता. सर्व जे इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहेत ते छान परतले गेलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका ताटामध्ये हा मसाला काढून ठेवणार आहे आणि थंड झाला की मग मिक्सीच्या जारमधून आपल्याला हा मसाला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला बऱ्यापैकी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची मसाल्याची. आता हा मसाला वापरून तुम्ही किती देखील भाज्या बनवू शकतात आणि हा मसाला तुम्ही बनवून देखील ठेवू शकतात. आठवड्याभराचा मसाला तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकतात. आता मी तुम्हाला फक्त हा मसाला कसा भाजून घ्यायचा आहे एवढाच व्हिडिओ दाखवणार आहे आणि हा मसाला वापरून भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ लवकरच चॅनलवर अपलोड होईल. येथे मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी मस्तपैकी तडतडले पाहिजे. त्यानंतर मी यामध्ये टाकून घेते आलं लसूणची पेस्ट. येथे मी ठेचून घेतलं आहे आलं आणि लसूण. मस्तपैकी आलं लसूण देखील छान तळलं गेलं पाहिजे तेलामध्ये.
आणि हे सर्व छान परतून झालं की मग यामध्ये आपण मिक्सरमधून जो आपण मसाला काढून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतताना मी थोडंसं पाणी देखील टाकणार आहे, जेणेकरून छान परतला जातो हा मसाला. अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे, फार पाणी टाकायचं नाही. आणि आपण जेवढं पाणी टाकणार ते पाणी पूर्ण आटून मसाल्याला जोवर तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला तो मसाला अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. आणि एवढी प्रोसेस पूर्ण झाली की मग आपल्याला त्यामध्ये रोजच्या वापरातील मसाले टाकायचे, जसं की हळद, लाल तिखट, गरम मसाला थोडासा तुम्हाला टाकायचा असेल तर नाही टाकला तरी बिलकुल हरकत नाही, कारण हा मसाला भाजीला मस्त चव देतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचे भाजीला आणि अशा पद्धतीने आपल्या भाजीचा रस्सा तयार होतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही किती देखील भाज्या बनवू शकतात, अतिशय मस्त लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.